तू काय करायला बघू? हां, बाल्कनी आहे ती. इकडे चल मध्ये. हमारी तरफ से देखना. आदू आदू चल, नको तिकडे जाऊ. आदू सांगितलेलं ऐकायचं. इकडे इकडे चल, मध्ये बसून खा. चल चल मध्ये चल, मध्ये चल रे बाबा. इथं घोड्यावर बस, घोड्यावर बस. इकडे बोल, हे इकडे बघ, इकडे बघ, बोल. माकड
माकड ये
बुबू
बुबू ये दाई.
<laughs> बुबूला चपाती खायला बोलो, चपाती खायला बोलो बुबूला.
बुबू दे.
कसं बोलते? मला पादी इथं दे, इथं एक वेळेस, एक वेळेस. बुबूला बोलवू का? बोलू इथं मला पादी, इथं दे, इथं दे, दे बा. देखी आदू असं करतात का? चला, झालं का जेवण सगळ्यांचं? माझा झाला. लाईक कमेंट शेअर करा. सांग सांग. बोलत नाही कडू.